कमळी मालिकेच्या आगामी भागात प्रेक्षकांना नात्यातील ओलावा आणि अन्यायाविरुद्ध पेटून उठणारी कमळी पाहायला मिळणार आहे. सव्वीस डिसेंबरच्या भागात नेमकं काय घडणार हे आपण पाहणार आहोत. भागाच्या सुरुवातीला बंड्या आणि कमळीमध्ये एक अतिशय गोड संवाद पाहायला मिळतो. बंड्या आपल्या लाडक्या बहिणीला, जी खूप मोठ्या आजारातून बरी होऊन नुकतीच रूमवर आलेली आहे, कमळीला धीर देत म्हणतो, कमळे, तू कशाचीही काळजी करू नकोस. तुला जे काही हवं असेल ते या भावाला सांग. तुला हवी ती गोष्ट मी हजर करेन. बंड्याच्या या बोलण्याने कमळीच्या चेहऱ्यावर हसू येतं, पण तिची नजर अचानक बंड्याच्या गालावर पडते. तिथे मार लागल्याची खूण दिसत असते. काळजीत पडलेली कमळी विचारते, बंड्या, अरे तुझ्या गालाला काय झालंय? कोणी मारलं तुला? बंड्या काहीतरी लपवत आहे हे कमळीच्या चटकन लक्षात येतं. बंड्या चाचरत म्हणतो, नाही ग, कुठे काय, काही नाही झालंय मला, उगाच काळजी करू नकोस. पण निंगीला बंड्याचा हा खोटेपणा सहन होत नाही. ती मध्येच अडवत मोठ्या आवाजात म्हणते, बंड्या, खरं काय ते सांगून टाक, नाहीतर माझ्या हाताचा असा मार खाशील की पुन्हा खोटं बोलायला विसरशील. मग प्रेक्षकांसमोर तो प्रसंग उलगडतो जेव्हा बंड्या कॉलेजच्या कॅन्टीनमध्ये कामात असतो. तिथे अनिका तिच्या मैत्रिणींसोबत येते. नेहमीप्रमाणे आपली श्रीमंती आणि रुबाब दाखवण्यासाठी ती रांगेचा नियम मोडते. बंड्या तिला प्रामाणिकपणे सांगतो, अनिका, इथे जो आधी ऑर्डर देईल त्यालाच सेवा आधी मिळणार. हा नियम सगळ्यांसाठी सारखाच आहे. बंड्याचं हे उत्तर ऐकून अनिकाचा अहंकार दुखावला जातो. ती संतापून म्हणते, तुझी एवढी हिंमत? एका साध्या वेटिंग बॉयने मला नियम शिकवायचे? तुला तुझी अवकात दाखवावीच लागेल. राग अनावर झालेली अनिका आणि तिच्या मैत्रिणी मिळून बंड्याला सर्वांसमोर मारहाण करतात आणि त्याचा अपमान करतात. बंड्याला झालेल्या या मारहाणीची हकीकत ऐकल्यावर निंगीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. ती कमळीकडे बघत ठामपणे म्हणते, कमळे, आता खूप झालं. त्या माकडीनीला, अनिकाला आणि तिच्या त्या चमच्यांना मी आता अजिबात सोडणार नाही. बंड्याच्या अंगाला हात लावण्याची किंमत त्यांना मोजावीच लागेल. आता कमळी आणि निंगी मिळून अनिकाला कसा धडा शिकवणार? स्वतःच्या भावाच्या अपमानाचा बदला घेण्यासाठी कमळी आता कोणतं पाऊल उचलणार हे पाहणं खरोखरच रंजक ठरणार आहे. भेटूया पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.
Where you can direct a voice, create realistic dialogue, and so much more. Edit these placeholders to get started.